हा. जेवढी ताकद आहे तेवढं जोरदार. का बरं तुम्ही पुढे येऊन बसले बिगर आमच्या पिढ्याला मांडली आल्या मस्त. झेंडा जरा वरती करा सगळेजण. लढेंगे! लढेंगे! कोण म्हणते देणार नाही? बिन हवा न पत्ता हिलता है, बिन लड़े न हिस्सा मिलता है. अरे सरकार तेरा खेल, अरे सरकार तेरा खेल, वारे सरकार तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल.
तुम्ही मोर्चा घेऊन आले जिल्हाधिकाऱ्यालयावर.
जळगाव जिल्ह्यातील घराखालच्या जमिनींचा अजूनही मालकी न मिळणारे लोक, शेत जमीन कसत असलेले वनजमीन धारक आणि वेगवेगळ्या प्रकल्पामुळे विस्थापित झालेले प्रकल्पग्रस्त, या सगळ्यांनाही अद्याप न्याय मिळालेला नाही. सरकारने राहील त्याचं घर आणि कसेल त्याची जमीन अशी घोषणा दिली. त्याच्यासाठी आम्ही मुंबईला ठाण्यावरनं मुंबईपर्यंत पायी चालत गेलो आणि तेव्हा सरकारने GR काढले. त्यावेळेस हेच देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, पण नुसत्या GR काढायचे आणि लोकांच्या तोंडाला पानं पुसायचे, हे जे काही चाललंय त्याच्या विरोधातला हा एल्गार आहे. दुर्दैवानं जळगाव जिल्ह्यातलं प्रशासन अंमलबजावणी करत नाही आणि म्हणून आज आम्हाला इथे हा बिऱ्हाड मोर्चा घेऊन यावं लागलंय. प्रश्न सुटले नाहीत, चर्चा सकारात्मक झाली नाही तर आम्ही इथेच बसणार आणि त्याच्याही पुढे जर सरकारनं केलेली अंमलबजावणी अधिक वेगवान रीतीनं पूर्ण केली नाही तर मग मात्र आम्ही मुंबईकडे कूच करू आणि तेव्हा महाराष्ट्रातला सर्व आदिवासी हा एकत्र येईल. 16 तारखेला देश बंदची हाक आम्ही दिलेली आहे. ती बंद म्हणजे दुकानं बंद नव्हेत, तर रस्ते बंद आणि सरकारी कामकाज बंद. सरकारने आत्ताच आमचे प्रश्न सोडवावेत, अन्यथा हा संघर्ष अधिक तीव्र होईल.
काय मागण्या आहेत आपल्या नक्की?
आमच्या मागण्या आहेत, वन जमीन धारकांना सातबारा द्या, कायदा असूनही अंमलबजावणी होत नाही. 4 जानेवारी 2019चा GR आहे. महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, गावठाण गायरांमध्ये राहणाऱ्या लोकांची घरं नावावर करा. अजूनही या जिल्ह्यामधल्या प्रक्रिया करून 2 घरं सुद्धा नावावर केले नाहीत. उलट अंबानींना देण्याचा घाट, सौर ऊर्जांना देण्याचा घाट या जिल्ह्यामध्ये घातला जातोय, त्यामुळे ते घरं नावावर करा. गंगापूर सारखं लोक पुनर्वसन मागतायत, त्यांचं पुनर्वसन करा. दुष्काळ जाहीर करा आणि सर्व शेतकऱ्यांना दुष्काळग्रस्ताचा मोबदला द्या. कापूस खरेदी केंद्र सुरू करा आणि हमी भावाप्रमाणे भाव द्या. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. आमच्या जवळजवळ 29 मागण्या आहेत. त्या मागण्या पूर्ण होऊन लेखी निवेदन मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. लढेंगे, लढेंगे. आता तुम्ही हा आमो आखा, आमो आखा. आवाज नाही आमच्या बायांचा, बघा किती जोरात आहे. आपण जोरात हा. लढेंगे, लढेंगे. आता तुम्ही हा लढेंगे, लढेंगे. ते तर मागचे म्हणतच नाही. सगळ्या जरा जोरात होऊन जाऊ द्या. आमोखा. बायांनी हात वर करा. आता सगळेजण एकत्र म्हणू. सरकार हमसे डरती है. जमिनीचा सातबारा मिळालाच पाहिजे. दुष्काळाची नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. पैसा जमीन वन जमीन धारकांना विहिरी मिळाल्याच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांचा पीक विमा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
रमेश भाऊ आणि बहिणींनो, आज आपण त्या घरांची परिस्थिती अशी असते. अरे तुम्ही तर जर कधी बघितलं या तांबापूरमध्ये आणि याच्यामध्ये गेले तर अक्षरशः रडायला येतं आपल्याला, अशी परिस्थिती असते. आणि म्हणून आपण मागणी करतो आहोत की यावलमध्ये प्रकल्प कार्यालय चोपडा, यावल, रावेर मधल्या लोकांसाठी असलं पाहिजे.
मोर्चाचं नेतृत्व करणाऱ्या लोकसंघर्ष मोर्चाच्या राष्ट्रीय अध्यक्षा प्रतिभाताई शिंदे, या मोर्चात सातपुड्याच्या डोंगरामध्ये राहणाऱ्या आदिवासींपासून तर सर्व तालुक्यातील, शहरातील माता भगिनींनो आणि बांधवांनो, हा मोर्चा जळगावच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण आपल्या मागण्यांसाठी काढत आहोत. हे या देशाचं दुर्दैव आहे की या देशातल्या नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा रस्त्यावर लढाई लढावी लागते. लाज वाटली पाहिजे या देशाच्या प्रधानमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला. त्याला शरम वाटली पाहिजे या देशाच्या प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्र्याला की ज्यांना पोटासाठी वणवण फिरावं लागतं, भाकरीसाठी वणवण फिरावं लागतं, त्या लोकांना आपल्या कलेक्टर कचेरीवर मोर्चा काढावा लागतो आणि देशाचा प्रधानमंत्री म्हणतो की आम्हाला हा देश महासत्ता करायची आहे. अरे, आदिवासींना खाण्यासाठी अन्न नाही, आदिवासींना राहण्यासाठी घर नाही, आदिवासींच्या अंगावर कपडे नाही आणि या देशाचं संविधान म्हणतं की या देशातल्या प्रत्येक माणसाला, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, शोषित असेल, वंचित असेल की माता भगिनी असतील, त्यांना प्रत्येकाला अन्न मिळालं पाहिजे, त्यांना वस्त्र मिळालं पाहिजे, त्यांच्या निवाऱ्याचा प्रश्न सुटला पाहिजे, त्यांचे आरोग्याचे प्रश्न सुटलं पाहिजे, हे देशाचं संविधान सांगतं. परंतु या देशामध्ये ज्या आमच्या माता भगिनी बाळंतपणासाठी हॉस्पिटलमध्ये जातात, त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नसतो, त्या हॉस्पिटलमध्ये नर्सेस नसतात, त्या हॉस्पिटलमध्ये औषधं नसतात. म्हणून आमच्या माता भगिनीला आमचा जीव गमवावा लागतो, आमच्या माता भगिनीला मरावं लागतं. मित्रांनो, आपण मणिपूरच्या घटनेच्या संदर्भामध्ये प्रचंड अशा प्रकारचा मोर्चा काढला. मणिपूरमध्ये पोलिसांच्या हजेरीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या सरकार असताना, या मोदी सरकार असताना दोन तीन आदिवासी महिलांना हजारोच्या संख्येने नग्न धिंड मणिपूरमध्ये काढण्यात आली. मला असं म्हणायचं आहे, जेव्हा आदिवासींच्या महिलांची नग्न धिंड काढली जाते, त्यांच्यावर बलात्कार केला जातो, त्यावेळेस नरेंद्र मोदीला किंवा या देशाच्या गृहमंत्र्याला त्या मणिपूरमध्ये आदिवासींचे आसव पुसण्यासाठी, दुःख पुसण्यासाठी वेळ मिळत नाही. परंतु क्रिकेटमध्ये, अहमदाबादमध्ये क्रिकेट चालली, गुजरातमध्ये क्रिकेट चालली, त्या क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंसाठी मात्र या देशाच्या प्रधानमंत्र्याला वेळ मिळतो. आदिवासींवर अत्याचार केला जातो, आदिवासींच्या घरांवर बुलडोजर फिरवलं जातं, शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त केली जाते, तेव्हा मात्र या देशाच्या सरकारला टाइम नाही, वेळ नाही. आणि म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, या देशाचं सरकार उलथवल्याशिवाय तुमच्याशिवाय कोणताही तुमच्याकडे पर्याय नाही. येणाऱ्या 2024 मध्ये आम्हाला आजपर्यंत जमिनीसाठी मोर्चे काढावे लागलेत, घरकुल आमच्या नावावर व्हावं म्हणून आम्हाला मोर्चे काढावे लागतात, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्याला विमा मिळावा म्हणून आंदोलन करावं लागतं. जो शेतकरी या देशामध्ये अन्न पिकवतो त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनावर नरेंद्र मोदीचं सरकार बुलडोजर चालवतं, चिरफाड करतो, गाडी चालवतो आणि नरेंद्र मोदीचा मंत्री त्याला मारून टाकतं आंदोलन करणाऱ्या. या देशाचे मालक आम्ही आहोत, अंदानी तुम्ही मालक नाहीत. या देशातला आदिवासी या देशाचा मालक आहे. या देशातली जमीन, या देशातला डोंगर, या देशातली शेती, या देशातली सर्व पर्वत रांगा या आमच्या मालकीच्या आहे. आणि आमच्या मालकीच्या असणाऱ्या दऱ्या डोंगरामध्ये आदिवासींच्या जमिनीवर जर कोणी कंपनी राज चालवत असेल तर हे कंपनी राज अंबानी अदानीचं आम्ही चालू देणार नाही, हा संकल्प घेऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आम्ही प्रतिभाताईंच्या नेतृत्वामध्ये हजारोच्या संख्येने आमचे प्रश्न जर आज सोडले नाही तर आज या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथंच आम्ही भाकरी, पिठलं, ठेचा भाकरी, कांदा भाकरी इथेच खाऊ, इथेच झोपू आणि इथेच राहू. आणि म्हणून प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो की या तमाम जनतेचे प्रश्न तातडीनं, आता जी मीटिंग होणार आहेत, तातडीने निर्णय घ्या आणि या लोकांचे प्रश्न सोडवा, अशा प्रकारची विनंती तमाम जनतेच्या वतीनं मी जिल्हाधिकाऱ्यांना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय आदिवासी, जय भारत.
जय आदिवासी, जिंदाबाद.
मित्रांनो, मागील काही दिवसापूर्वी मणिपूरची घटना घडली. तदनंतर आपण याच ठिकाणी असाच भव्यदिव्य मोर्चा या ठिकाणी काढला होता आणि त्यावेळेस सुद्धा आपण मोठ्या संख्येने आला होतात आणि त्या काळानंतर आपण आज सर्वजण या मोर्चामध्ये आज एकत्र आलेलो आहोत. पण ते जावाई लागतात का भाऊबंद लागतात कोणास ठाऊक, काही मुद्दा मांडलेला आहे. तर त्या संदर्भामध्ये एक गाण्याच्या ओळी तुमच्या समोर सादर करतो. मित्रांनो, आवडलं तर नक्की टाळ्या वाजवाल, तुमच्याकडे अशी अपेक्षा करतो की खाजगीकरणाबद्दल दोन ओळी तुम्हाला सांगावं असं वाटतात. हमें तो लूट लिया, हमें तो लूट लिया टाटा बाटा बिरला ने, हमें तो लूट लिया टाटा बाटा बिरला ने, रिलायंस वालों ने, अदानी वालों ने. हमें तो लूट लिया टाटा बाटा बिरला ने, रिलायंस वालों ने, अदानी वालों ने. मेहुल चौकसी मोदी और माल्या ने, अरबों लूटे हैं, विदेशे भागे हैं. मेहुल चौकसी मोदी और माल्या ने, अरबों लूटे हैं, विदेशे भागे हैं. इनकी बाप और गुरु की ये सरकारें, इनके बाप और गुरु की ये सरकारें, देश को बेचते हैं, दलाली करते हैं. हमें तो लूट लिया टाटा बाटा बिरला ने, रिलायंस वालों ने, अदानी वालों ने. रेल को भी बेच दिया, भेल को भी बेच दिया, हवाई अड्डे हो भारत को बेच दिया. सर्वच विकलं. खाजगीकरण मोदीच्या आणि अंबानीच्या, सर्व अदानीच्या घरामध्ये सर्व चाललेलं आहे. अख्खा महाराष्ट्र विकताय आणि गुजरातला पोचताय. गुजरातला भोला करताय की नाही? याच्याकरता म्हटलं जातं, रेल को बेच दिया, भेल को भी बेच दिया, हवाई अड्डे हो भारत को बेच दिया. निजी कंपनियां एक बड़ा धोखा है. नक्की है ना? खाजगीकरण धोखा है, निजीकरण धोखा है, धक्का मारो मौका है. जोरात द्या. निजीकरण धोखा है, निजीकरण एक बड़ा धोखा है, धक्का मारो आज आया मौका है. हमें तो लूट लिया टाटा बाटा बिरला ने, रिलायंस वालों ने, अदानी वालों ने. जनहित की बात करता प्रदीप सपकाले. मीच आहे बरं भाऊ, प्रदीप सपकाले मीच आहे हा? जनहित की बात करता प्रदीप सपकाले, आओ सब मिलकर आज एक कसम खाए. संविधान की रक्षा हमें करना है, संविधान की रक्षा हमें करना है, हमारी मिट्टी को हमें बचाना है. हमें तो लूट लिया टाटा बाटा बिरला ने, रिलायंस वालों ने, अदानी वालों ने, रिलायंस वालों ने, अदानी वालों ने.
आम्हाला आपल्याला कल्पना आहे, कलेक्टर काय देऊ शकतो? जिल्हा नियोजन आणि त्याच्यामधल्या गोष्टी देऊ शकतो. पण जर आपल्याला घर नावावर मागायचे असतील तर कायदा लागतो, बरोबर आहे की नाही? मग कोणी आपल्याला सांगेल, कोणी तुम्हाला असं सांगेल की ते काही गंगापुरी आणि त्यांचं पुनर्वसन करण्याचं सरकार करत नाहीये, त्याच्यामध्ये कशी धोकाधडी करतं? श्रीमंतांचे वरती शेती आहे तरी त्यांना बुडवण्याचे पैसे देतं आणि आम्हाला मात्र वाऱ्यावर सोडतं. हे काळा बेरा चालू देणार नाही. याच्यामध्ये GR आहे आणि सरकारला तो विचारायला आपण जाणार आहोत. हा एक मुद्दा आहे आपला. दुसरा मुद्दा आहे की श्यामा प्रसाद योजनेअंतर्गत आमचे रानडुकरं जे काही किंवा वेगवेगळे शेतीचं नुकसान करतात त्याच्यासाठी सौर ऊर्जा योजना देण्याची सरकारची योजना आहे, कंपाऊंड देण्याची, त्याचा हा GR आहे. त्याच्यासाठी आपण तो पण सरकारकडे घेऊन जाणार आहे की हे बघा, या GR आहे, या GR मध्ये या गोष्टी आहेत, तुम्ही नाही कसे म्हणतात. पुढे आपले जे मजूर लोक आहेत शहरामध्ये गावामध्ये राहणारे, त्यांना सरकारने बिनव्याजी कर्जानं घरकुल बांधायला अनुदान दिलं पाहिजे आणि वेगळे घरकुलचे पैसे दिले पाहिजे, त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या विमा काढले पाहिजे. याच्यासाठी कामगारांचा कायदा आहे, मग तो शहरात ग्रामीणमध्ये राहणाऱ्या सगळ्यांसाठी तो आपण दाखवणार आहोत. आणि आम्हाला सगळ्यांना 10-10 हजार रुपये पहिल्यांदा द्या, ही मागणी आपण याच्यामधून करणार आहोत. मधला तो GR आहे आणि शेतीमध्ये जे लोक शेतामध्ये घरं करतात नावावर नाही, तो GR आहे. हे सगळं घेऊन आपण जातोय. सगळ्यांचे प्रश्न सुटतील की नाही याच्यामधून? हा, मग जर कायदे आहेत तर करत का नाही? कायदे आहेत तर करत का नाही? जर एखादा श्रीमंत माणूस आला तर हे पायघड्या टाकतात आणि आम्हाला साधं पाणी पाजत नाही. गावित साहेब कुठे गेले? पाणी पाजत नाही गावित साहेब तुम्ही सध्या नाही, पण याच्या आधीचे सगळे पोलीस पाणी पाजायचे, तुम्हीच पाजत नाही. आमचा माणूस आम्हाला काय म्हणतात ना, काय म्हणतात, कुऱ्हाडीचा दांडा गोत्यास काळ. कुऱ्हाडीला दांडा कशाचा असतो? लाकडाचा. आणि तो काय तोडतो? झाड. बरोबर आहे का नाही? तसं नाही ना गावित साहेब, आम्हाला पाणी पाजलं नाही तुम्ही. नंतर आपल्याला आतापर्यंत शासनाने 56 लेखी दिलेले आहेत. 56 कोणी दिले? देवेंद्र फडणवीसने, अधिकाऱ्याने, इथल्या तहसीलदाराने. हे सगळे घेऊन आपण आलेलो आहेत. आणि हे वन कायदा ज्याच्यामध्ये सगळ्यांना जमिनी मिळाल्या पाहिजेत हा कायदा आहे, ते दाखवायला आणि विचारायला आपण गेलेला आलेला आहोत. सगळी तयारी करून आलेलो आहोत आपण. याच्यामध्ये शहरामध्ये, अरे आवाज येत नाही रे बाबा दादा. म्हणजे ते जे आपण फॉर्म भरलेले आहेत जळगाव शहरातल्या लोकांचे गोळा करा अजय भाऊ, आणि इथे ग्रामपंचायतीचे फॉर्म ते पण गोळा करा. आपल्याला मीटिंग सुरू असताना मध्ये द्यायचे, द्यायचे ना? आणि सांगायचंय आम्ही नुसतं बोलत नाही, कागद पण घेऊन येतो, बरोबर आहे ना? ही चर्चा करायला आपण आतमध्ये जाणार आहेत भावांनो आणि बहिणींनो. लढाई कठीण आहे. तुम्ही जितक्या वेळ इथे बसाल तेवढ्या वेळ आम्ही मध्ये चर्चा करू. तुम्ही बसाल का उठून जाल? ढोल घेऊन या, वाजवत बसा, नाचा, बरोबर आहे की नाही? घोषणा द्या. फक्त कोणालाही वाईट वाटेल अशा शिव्या द्यायच्या नाहीत. आपण लोकशाही मानणारी माणसं आहोत. कलेक्टर आहेत, ते इथे आलेले आहेत निवेदन घेण्यासाठी आलेले आहेत. जोरात टाळ्या वाजवा जरा. आपलं निवेदन आणा निवेदन. या सगळ्या तायांच्या माध्यमातून आपण हे निवेदन साहेबांना देतोय आणि नंतर आपण मध्ये चर्चा करायला जाऊ. चर्चा समाधानकारक झाली तर आम्ही तुम्हाला येऊन सांगू, बरोबर आहे की नाही? मग घरी जाऊ, नाही मग इथंच चुली पेटवू, इथंच जेवण करू, इथंच नाचू कुदू. आणि वारूभाऊ म्हणतो तसा वाघानी वासडा आम्ही कुर्र करत करत इथंच नाचू लागतो, बरोबर आहे ना? हा. अमोखा! अमोखा!